स्वामी विवेकानंद पोलीस पब्लिक स्कूल येथील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला.
सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय आणि इंडियन मॉडेल स्कूल संचलित स्वामी विवेकानंद पोलीस पब्लिक स्कूलमधील इयत्ता 10वी पुणे बोर्ड परीक्षेमध्ये 90%पेक्षा जास्त गुण संपादित करून उत्तुंग यश प्राप्त केलेल्या एकूण 23 विद्यार्थ्यांचा पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते मीटिंग हॉलमध्ये सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. स्वामी विवेकानंद पोलीस पब्लिक स्कूलमधील साई मोहन यल्ला यानं 97.20% गुण मिळवून शाळेत प्रथम क्रमांक पटकावला. इरमसबा एम हनीफ शेख हिनं 97% गुण मिळवून द्वितीय क्रमांक पटकावला, तर अंकिता रमेश वाघमारे हिनं 96.80% गुण मिळवून तृतीय क्रमांक पटकावला. शैक्षणिक वर्ष 2024-2025मध्ये स्वामी विवेकानंद पोलीस पब्लिक स्कूलकडून एकूण 91 विद्यार्थी इयत्ता 10वीच्या बोर्ड परीक्षेला बसले होते. त्यापैकी एकूण 23 विद्यार्थ्यांनी 90%पेक्षा जास्त गुण मिळवले. इयत्ता 10वीच्या पुणे बोर्ड परीक्षेत शाळेचा निकाल 100% लागला. या सत्कार समारंभाला पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त अजित बोराडे, पोलीस निरीक्षक उदयसिंह पाटील, पोलीस उपनिरीक्षक अशोक बाबर, IMS group of स्कूलचे डायरेक्टर अमोल जोशी, सायली जोशी, शाळा समन्वयक ममता बसवंती, स्वामी विवेकानंद पोलीस पब्लिक स्कूलच्या मुख्याध्यापिका स्वाती कारंडे, उपमुख्याध्यापिका बिस्मिल्लाह नदाफ, तसंच शाळेचा टीचिंग आणि नॉन टीचिंग स्टाफ, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.